बातमी आहे Praniti Shinde यांच्या वक्तव्यासंदर्भात. जरांगेंमुळे मुसलमानांचं मतदान काँग्रेसला गेलं. Praniti शिंदेंनी जरांगेंचे आभार मानले. त्यामुळे आता हा प्रश्न नक्कीच उपस्थित होतोय की जरांगेंमुळे नक्की मुसलमानांचं मतदान हे काँग्रेसला गेलंय का? Praniti Shinde यांनी जरांगेंचे आभार मानलेत. Praniti Shinde यांचं वक्तव्य.
जरांगे पाटीलजींचं देखील मनापासून आभार मानते की आंदोलनाच्या काळात मला हे सगळं तोंड द्यावं लागलं. त्याचसोबत दलित, अल्पसंख्याक, महिला, गोर गरीब सगळ्यांनी सगळ्यांनी यावेळेस हाताला मतदान केलं. त्याबद्दल जे जे चळवळीत आहेत, ज्यांना ज्यांना या भाजपमुळे त्रास झालाय, त्या सगळ्यांनी वन साइड असं म्हणायला हरकत नाही मतदान केलं. मी तुमचं मत वाया जाऊ देणार नाही. गेलं नाही, कारण का तुमचाच उमेदवार निवडून आला.